अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक शुक्ल चतुर्दशी तिथी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. उद्या 14 नोव्हेंबर गुरुवार आणि या दिवशी या वैकुंठ चतुर्दशी आहे. तर बघा, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी बघा हा दिवस जो आहे ना तर तो भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिव या दोघांना समर्पित केलेला एक सुवर्ण आणि पवित्र असा सण जो आहे तर तो मानला जातो. हा दिवस आहे ना दैवी एकतेचा प्रतीक आहे. शैव आणि वैष्णव यांच्यातील सुसंवाद वाढवतो. ही एक दुर्मिळ घटना आहे जिथे भक्त एकाच दिवशी दोन्ही देवांचा सन्मान करतात. समृद्धी, आध्यात्मिक वाढ आणि मुक्तीसाठी यांचे बघा एकत्रित आशीर्वाद घेत असतात. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर साजरी करण्यात येते. या दिवशी जो कोणी व्यक्ती व्रत करून भगवान शिव आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करत असतात तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात आणि बघा पुनर्जन्माच्या चक्रातून त्यांना मुक्ती मिळत असते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर भगवान श्री हरी विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा त्यांचा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावरती तपस्येसाठी जात असतात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होत असते असे देखील मानलं जातं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केल्याने स्वर्गाची प्राप्ती होण्यास मदत होत असते. शेवटी भगवान श्री हरी विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी बघा दान धर्माचे सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी दान धर्म केल्याने 10 यज्ञ केल्याचे पुण्य देखील मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस असा आहे या दिवशी भगवान शिवाला तुळशीपत्र आणि विष्णूला बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी बघा या आलेल्या वैकुंठ चतुर्दशीला एक अनन्यसाधारण असे महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेले आहे. कारण बघा यावर्षी वैकुंठ चतुर्दशी ही जी आहे ना तर ती 3 शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग तयार होत आहे. आणि या योगामध्ये बघा आपण काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बघा गुरुवारी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हे एक फूल जे आहे ना तर ते तुम्हाला कुठे जर दिसले तर तुम्हाला अजिबात सोडायचे नाही. हे फूल बघा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जरी असेल तरी ती पूर्ण करेल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. आयुष्याचे तुमच्या सोने झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा एक उपाय बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
त्यामुळे बघा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस बघा हा सामान्य स्त्री पुरुषांसाठी भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वोत्तम साधन आहे. या दिवशी बघा आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच जे काही उपाय व सेवा करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर तुम्हाला बघा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत बघा अपयशच जर मिळत असेल, बघा कसं होतं की बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले अगदी 100% प्रयत्न केलेले असतात. परंतु बघा कधी कधी किती जरी प्रयत्न केले तरी सुद्धा बघा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्याला बघा कोणत्याही कामामध्ये यश देखील मिळत नाही. जर तुम्ही बघा उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा जर तुम्ही उपाय केला तर तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व ज्या काही सर्व गोष्टी आहेत ना तर त्या तुमच्या मनासारख्या घडतील. त्याचबरोबर बघा बऱ्याच दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी प्रबळ इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्तीची असेल, धनप्राप्तीची असेल किंवा मुलांच्या प्रगती होण्याबद्दल असेल किंवा बघा इतर कोणतीही तुमची जरी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर बघा उद्या तुम्ही हा जो उपाय आहे हा उपाय केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. बघा तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय या उपायाने राहणार नाही. तर बघा तुम्हाला मी हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय बघा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. अगदी बघा तुम्ही उद्या सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा बघा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. हा उपाय बघा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा मग तुम्ही घरच्या घरी देखील हा उपाय करू शकता. बघा जर तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर बघा तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असायला हवे आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू यांचा फोटो किंवा मूर्ती असायला पाहिजे. प्रत्येकाच्या बघा मंदिरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि शिवपिंड तर असतेच. जर बघा तुमच्या देवघरामध्ये या दोन्हीपैकी एक मूर्ती किंवा या दोन्ही मूर्ती नसतील तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तर बघा आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कमळाचं फूल जे आहे तर ते लागणार आहे. जिथे बघा फुलांचं साहित्य असतं, ज्या ठिकाणी फुलं विकायला बसलेले असतात त्या ठिकाणी तुम्हाला कमळाचे फुल अगदी सहजपणे मिळून जाईल आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला एक कमळाचं फूल जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. जर बघा तुम्हाला शक्य असेल तर मग तुम्ही 108 कमळाची फुले देखील या ठिकाणी घेऊ शकता. परंतु बघा 108 कमळाची फुले ही बघा सर्वांनाच घेणं शक्य नाही. त्यामुळे बघा ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून 108 फुलं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. आणि बघा नाही जर तुम्हाला शक्य झालं 108 फुलं घेणं तर मग तुम्ही एक फुल घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश जो आहे तर तो पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा मग थोडंसं कच्चं दूध देखील तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर बघा एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला ते जे जल आहे ते शिवलिंगावरती ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला ते जल शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. यानंतर बघा तुम्ही सोबत जाताना एक तुळशीपत्र सोबत घेऊन जाऊ शकतात. बघा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव यांना तुळशीपत्र आणि भगवान श्री विष्णू यांना बेलपत्र अर्पण केलं जातं. बघा इतर दिवशी असं अजिबात केलं जात नाही, परंतु वर्षातून एकदाच म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीला असे केले जाते. तर बघा तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बघा जे तुम्ही कमळाचं फूल सोबत घेतलेलं आहे तर ते फूल तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि मनोमन तुम्हाला तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे जे फूल आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना बघा ते फूल जे आहे तर ते देठासहित असायला हवे. देठ तुम्हाला त्या फुलाचे काढून घ्यायचे नाही. बघा देठासहितच तुम्हाला ते जे फूल आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अशी मान्यता आहे की बघा भगवान श्री हरी विष्णू एकदा 108 कमळाच्या फुलांनी भगवान शंकरांची पूजा जी आहे तर ती करत होते. तेव्हा महादेवांनी म्हणजेच भगवान शिवशंकरांनी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी एक कमळाचे फूल जे आहे तर ते गायब केले होते. भगवान श्रीहरी विष्णू शिवलिंगावरती एक एक करून कमळाची फुले अर्पण करत होते. शेवटी एक फूल कमी पडले. मग श्रीहरी विष्णूंना वाटले की आपले डोळे देखील कमळासारखेच आहेत, म्हणून तो आपला एक डोळा जो आहे तर तो शिवलिंगाला अर्पण करणार होते. तेव्हा बघा भगवान शिव जे आहेत ना ते प्रकट झाले आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तसे करण्यापासून रोखले आणि त्यांच्यावरती प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णूंना सुदर्शन चक्र देखील अर्पण केले होते. आणि ते सुद्धा ही जी घटना घडली ती वैकुंठ चतुर्दशीच्याच दिवशी घडली होती. आणि बघा म्हणूनच या दिवशी जो कोणी व्यक्ती ना भगवान शिव यांना एक कमळाचं फूल अर्पण करत असतो तर बघा त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्या व्यक्तीला बघा प्रत्येक कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत असते. तसेच बघा या दिवशी तुम्ही एक कमळाचे फूल हे भगवान विष्णूंना देखील तुम्ही अर्पण करू शकतात. भगवान श्रीहरी विष्णूंना बघा कमळाचं फूल अर्पण करत असताना तुम्हाला श्री सुक्ताचं पठण अवश्य करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.